स्वागत आहे तुमचं आपल्या चॅलेंजच्या डे 11मध्ये. तर कालचा व्लॉग पाहिला नसतील तर पहिले कालचा व्लॉग पहा, कारण आपण आलो आहे एका विलाला. तर विल्यावर आल्यावर खूप काम चालू होतं आजूबाजूला, म्हणजे विलाचंच काम चालू होतं. बट विला भाई जबरदस्त होता, जसा फोटोमध्ये आम्ही बघितलेला तसाच होता. आणि नंतर आम्ही गेलो रूमवर. सगळ्यात पहिले बॅग वगैरे ठेवली आणि तुम्हाला रूमची व्हिजिट दाखवतो, म्हणजे रूम कसा आहे तो. तर म्हणजे असा एवढा मोठाही रूम नव्हता, बट ठीक आहे. आम्ही 6-5 जणच होतो, तर आमच्यासाठी ओके ओके होतो तो. आणि मेन आपलं भाई बाथरूम फ्रेश पाहिजे, तर बाथरूमवर बघितलं आपण. नंतर पोरांनी स्पीकर लावलेला, तर स्पीकरवर जरा डान्स वगैरे करून नंतर स्विमिंगसाठी गेलो. स्विमिंग तर कोणाला येत नाही, पण राडा तर मजबूत केला आहे. 1-2 तास पोरं भाई निघालेच नाही त्या स्विमिंगमधून.
क्या बात है रे, क्या बात है, हाँ, क्या बात है.
भाईचे ठुमके बघून नंतर गेलो आम्ही जेवायला. मस्त चिकन आणलेलं. जर तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिला असाल तर आपण घरून चिकन बनवून आणलेलं. नंतर क्रिकेट खेळून तेवढ्यात संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी जेव्हा त्यांनी लायटिंग लावली तेव्हा विला तो जो चमकत होता ना, जाम भारी वाटलं. आणि नंतर बॅडमिंटन, पोरं बॅडमिंटन वगैरे काय काय खेळत होते. नंतर सगळं खेळून झाल्यानंतर आम्ही थोडी एक रील शूट केली, म्हणजे एकदम मैत्रीची रील आहे. एकदा तुम्ही माझ्या आयडीवर जाऊन व्हिजिट करा, बघा ती रील पोस्ट केली आहे, खूप आवडेल तुम्हाला. आणि नंतर शूट करून व्लॉग इथंच एंड केला. चलो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में.
हसताना रडताना दुःखाच्या वाटेवर चहाच्या चसक्यात.